पत्रकाराशी बोलताना प्रकाश आंबेडकर बोलले की माझ्या आजोबांनी चालवलेली चळवळ ही लाचारीच्या विरोधात होती. युतीमध्ये अडचण येईल असं काही आम्ही केलं नाही, पण जिथे चळवळीलाच लाचार केले जाते हे आम्ही कदापि मान्य करणार नाही. शाहू, फुले आणि आंबेडकरांना माझं आव्हान आहे की आपण जिंकलो पाहिजे ही भावना आहे. अनेक ठिकाणी आपण जिंकलो अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. आम्हाला आपल्या सर्वांचा पाठिंबा हवा असं देखील आंबेडकर बोलले.
वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते, त्याच्याचबरोबर हितचिंतक यांनी वंचित बहुजन आघाडीबरोबर काय केलं पाहिजे युतीच्या संदर्भात सल्ला दिला. मी त्या सगळ्यांचा आभारी आहे. माझ्या आजोबाने चालवलेली चळवळ ही लाचारीच्या विरोधात होती आणि लाचारी ही मी पण त्या ठिकाणी मान्य करणार नाही. युतीमध्ये अडचण येऊ नये म्हणून व्यक्तिगत वाद किंवा हेवे दावे हे आम्ही येऊ दिले नाही, पण जिथे चळवळीलाच लाचार केल्या जाते आणि लाचार करून संपवल्या जाते त्या ठिकाणी आम्ही कधी कदापिही मान्य करणार नाही अशी परिस्थिती आहे. मी सर्व शाहू फुले आंबेडकरी मतदाराला माझा असणारं आव्हान आहे की आपण जिंकलो पाहिजे ही भावना आहे, पण मी आज आपल्याला असणारा सांगतोय की काही गोष्टी बोलू शकत नाही, पण अनेक ठिकाणी आपण जिंकलो अशी असणारी परिस्थिती आहे. तेव्हा चळवळीचा विचार हा सगळ्यात महत्त्वाचा भाग, व्यक्तिगत विचार हा व्यक्तीपर्यंत मर्यादित राहतो. आपण सार्वजनिक जीवन जगतो, त्याच्यामुळे सार्वजनिक ठिकाणी आणि सार्वत्रिक जो निर्णय घेतला जातो त्याला मान सन्मान आपण दिला पाहिजे आणि त्याप्रमाणे वागलं पाहिजे. तेव्हा वंचित बहुजन आघाडी जी भूमिका घेईल त्या भूमिकेला फुले शाहू आंबेडकरी विचाराच्या माणसांचा शंभर टक्के पाठिंबा आहे असं मी आपल्या सगळ्यांकडून गृहीत धरतो. जय भीम.